नमस्कार, मी drvidyadhargiri आणि आज आपण बोलणार आहोत ते रसाहारावर. डायबेटीस रिव्हर्सलचं जे शेड्यूल आहे त्याच्यामध्ये रसाहार हा फार महत्त्वाचा असतो. तसं बघायला गेलं तर आपल्या भारतीय शास्त्रामध्ये सुद्धा आठवड्यातून एक 24 तासाचा उपवास आणि 15 दिवसातून एक 36 तासाचा उपवास सांगितलेला आहे. म्हणजे आठवड्यातून एक जो उपवास करायचा असतो तो कसा की आदले रात्री जेवायचं आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या रात्रीच जेवायचं असतं. खरं असिक त्यावेळेला अपेक्षित असं असतं की फारच गरज वाटली तर पाणी घ्या. खरं असिक निर्जला उपवास पण आपल्याकडे सांगितलेला आहे, म्हणजे गरज नसेल तर तुम्ही बिना पाण्याचा पण उपवास करू शकता, किंवा गरज वाटली तर पाणी घ्या, किंवा त्याच्यानंतर फारच गरज वाटली तर एखादं तुम्ही फळ घ्या. आणि असा उपवास केला तर त्याचा आरोग्यासाठी चांगला फायदा होत असतो. आणि 15 दिवसातून एक जी एकादशी येते त्यावेळेला आपण आदल्या रात्री जेवलेलो असतो, दुसऱ्या दिवसाचा पूर्ण उपवास असतो आणि तिसऱ्या दिवशी सकाळी जेवायचं असतं, म्हणजे टोटल 36 तासाचा उपवास असतो. याच्यामध्ये सुद्धा निर्जला एकादशी सुद्धा करता येते, किंवा फार वाटलं तर पाणी घ्या, किंवा फार वाटलं तर फलाहार त्या पिरियडमध्ये घ्या. अशा प्रकारे जर का ही एकादशी केली तर त्याचा आरोग्यासाठी चांगला फायदा होत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मनाशी रिलेटेड आहे. एकदा तुम्ही मनाने ठरवलं तर तुम्हाला काहीही करणं सहज शक्य होतं. तसं बघितलं गेलं तर आपण मुस्लिम धर्मामध्ये पण बघितलं तर कसं आहे की रोजा सांगितलेला आहे, म्हणजे त्यावेळेला तर पहाटेपासून संध्याकाळपर्यंत पाणीसुद्धा घ्यायचं नसतं आणि म्हणजे जवळजवळ 90% मुसलमान लोक हा उपवास करतात. म्हणजे मनाची तयारी असेल तर माणसाला काहीही शक्य असतं. तर त्याच पद्धतीने रसाहार जो आहे तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं असतं, दिवसभर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचे रस घ्यायचे असतात. याच्यातून तुमच्या 7 चक्रांचा तर बॅलन्स होतच असतो, म्हणजे तुमचं मानसिक आणि शारीरिक दोन्ही पण डिटॉक्सिफिकेशन चांगल्या प्रकारे आणि संतुलन चांगल्या प्रकारे होत असतं. तर याची सुरुवात कशी करायची असते तर सकाळी तुम्ही उठल्यानंतर सकाळी थोडंसं लवकर उठायचं 5:30-6ला, त्याच्यानंतर तुमचे सगळे प्रातर्विधी उरकायचे, आंघोळ करायची आणि त्याच्यानंतर पहिला रसाहार घ्यायचा जो म्हणजे स्मूदी. आपण ज्यावेळेला सांगितलेली असते स्मूदी आपण नेहमी रेग्युलर घेतो, ज्याच्यामध्ये पालक, पुदिना आणि कोथिंबीर आणि एखादं सफरचंद किंवा कुठलंही एखादं फळ टाकायचं. त्यानंतर काळी मिरी पावडर, दालचिनी पावडर, सेंधव मीठ आणि अर्धा लिंबू टाकून आपण जी काही स्मूदी बनवतो ती सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. तर ती स्मूदी पहिल्यांदा आपल्याला 2 ग्लास म्हणजे 500 ml म्हणजे अर्धा लिटर घ्यायचे. मग त्याच्यानंतर साधारण 2 तास जाऊ द्यायचे. साधारण 8-8:30 वाजता आपल्याला पहिला ज्यूस घ्यायचा आहे, तो म्हणजे लाल कलरचा ज्यूस. कारण बघा सूर्य जेव्हा सकाळी उगवत असतो तर त्यावेळेला त्याला कसा कलर असतो, लाल नारिंगी कलर असतो. त्यामुळे ह्या लाल नारिंगी कलरचा ज्यूस आपल्याला या सकाळच्या वेळेला घ्यायचा आहे. याच्यातून तुमच्या शरीराचं म्हणजे म्हणतो ना की काय मूलधारा चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र, मूलधारा चक्र हे लाल रंगाचं आहे, स्वाधिष्ठान चक्र हे ऑरेंज रंगाचं आहे. हे पृथ्वी तत्वाचं आणि जलतत्वाचं चक्र आहे. म्हणजे तुमच्या शरीरातलं पृथ्वी आणि जलतत्व संतुलित होण्यासाठी या रसाचा फार चांगला फायदा होत असतो. तर यामध्ये काय असतं की मेजर जर का आपण बघितलं तर लाल इन्ग्रेडियंट घ्यायचा असतो आणि तो म्हणजे काय असतं, की टोमॅटो. हा टोमॅटो म्हणजे तुम्हाला साधारण एक 40% प्रमाणामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इतर लाल ज्या भाज्या आहेत ज्या अवेलेबल असतील त्या आणि ज्या सीझनल असतील त्या, म्हणजे ज्या मिळत नाही त्या उगाचच कुठून तरी आणायच्या किंवा सीझन नसताना कुठून तरी आणायच्या असं अजिबात करायचं नाही. सीझनल ज्या भाज्या असतील मग त्याच्यामध्ये गाजर असेल, हिरवी आणि पिवळी शिमला मिरचीसुद्धा येते, लाल माटाची भाजी येते, बीटरूटची पानं येतात किंवा लाल कोबीसुद्धा येतो. तर अशा प्रकारच्या ज्या लाल गोष्टी आहेत तर त्यात एकत्र करायच्या, त्याचा ज्यूस करायचा. हा ज्यूस मात्र आपण स्मूदी घेताना चोथ्यासकट घेत असतो, पण हा ज्यूस घेताना मात्र आपल्याला क्लिअर ज्यूस घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जर का कोल्ड प्रेस ज्युसर जर का तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये मग कसं असतं की क्लिअर ज्यूस बाहेर पडत असतो आणि चोथा काय असतो तो बाहेर म्हणजे मागच्या बाजूनी निघत असतो. परंतु तुमच्याकडे इतर साधा ज्युसर जर का असेल तर मात्र तो तुम्हाला गाळून घ्यावा लागेल, उरलेला जो चोथा आहे तो चांगला पिळून घ्यावा लागेल, पण क्लिअर ज्यूस घेणं याच्यामध्ये अपेक्षित असतं. तर साधारण हा पण काय साधारण 2 ग्लास म्हणजे तुम्हाला अर्धा लिटर हा ज्यूस घ्यायचा आहे लाल रंगाचा. म्हणजे याच्यामध्ये मेजर इन्ग्रेडियंट काय आहे, टोमॅटो आहेत आणि इतर लाल इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर साधारण परत एक 2 तासांनी म्हणजे 11 वाजता आपल्याला काय करायचं आहे, ग्रीन ज्यूस घ्यायचा आहे दुसरा. हा क्लिअर ग्रीन ज्यूस याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर याच्यामध्ये मेजर जो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे दुधी भोपळा. म्हणजे साधारण 40% दुधी भोपळा असला पाहिजे आणि उरलेल्या इतर हिरव्या गोष्टी म्हणलं तर काकडी आलं, दोडका आलं, हिरवी मिरची आली, म्हणजे शिमला मिरची सांगतोय मी तुम्हाला, जांभळा कोबी असतो, पालक असतं, सफरचंद असतं थोडंसं म्हणजे ग्रीन ॲपल आपण ज्याला म्हणतो, किंवा नवलकोल असतो, किंवा झुकिनी, म्हणजे झुकिनी म्हणजे एक प्रकारची काकडी असते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या ग्रीन आहेत बरोबर ना, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला ज्यूस करायचा आहे. मेजर इन्ग्रेडियंट काय आहे, दुधी भोपळा, म्हणजे त्याचा साधारण एक 40 ते 50% ज्यूस हा दुधीचा आणि बाकी इतर गोष्टींचा ज्यूस याच्यामध्ये सुद्धा कोल्ड प्रेस ज्युसरमध्ये करायचा आहे. क्लिअर ज्यूस तुम्हाला घ्यायचा आहे, हा पण साधारण अर्धा लिटर घ्यायचा आहे तुम्हाला. मग त्याच्यानंतर साधारण एक 2 तासानंतर परत म्हणजे साधारण आपल्याला आपण म्हणतो की 11ला ते घेतलं की 2 वाजता याच्यामधला मेजर इन्ग्रेडियंट जर का आपण काय बघितला तर तो असतो कोवळा, बरोबर. मग ह्या कोवळ्याचा ज्यूस मेजरली बनवायचा आहे. त्याच्यानंतर इतर जर काही म्हणजे हिरव्या गोष्टी जर का आपण बघितल्या तर ब्रोकोली आहे, तोंडली आहे, हिरवी शिमला मिरची आहे, काकडी आहे, त्यानंतर आपण लेट्यूसची पानं किंवा ज्याला आपण सॅलडची पानं म्हणतो ते घेता येतं, ग्रीन ॲपल घेता येतं, ढेमसं घेता येतं आणि झुकिनी परत म्हणजे म्हणलो की आपण की काकडीचाच एक तो प्रकार असतो. तर अशा पद्धतीने ह्या ज्या हिरव्या गोष्टी आहेत ह्यांचं काय करायचं आहे, तुम्ही ज्यूस काढायचा आहे आणि तो परत तुम्हाला अर्धा लिटर तिथे तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत साधारण एक 2 तासानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, आपली जी काही स्मूदी आहे म्हणजे 4-4:30च्या दरम्यान आपल्याला ही परत तुम्हाला स्मूदी घ्यायची आहे सकाळी जी आपण घेतलेली आहे तीच. त्याच्यानंतर आता परत एक 2 तासांनी आपल्याला संध्याकाळचा ज्यूस आहे तो म्हणजे पांढरा ज्यूस घ्यायचा आहे. याच्यामध्ये मेजर इन्ग्रेडियंट जर का आपण काय बघितलं तर नारळ आहे, म्हणजे नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार इतर गोष्टी जर का आपण बघितलं तर मुळा येतो पांढरा, फ्लॉवर येतो पांढरा, आंबट चुका आहे, त्यानंतर थोडं टोमॅटो किंवा रताळं ह्या गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता.
सगळ्याच गोष्टी प्रत्येक वेळेला असायला पाहिजे तसा काही नियम नाही आहे, पण मॅक्झिमम गोष्टी असाव्यात असं सुद्धा अपेक्षा असते. मग त्या हिशोबाने जे काही अवेलेबल असेल त्याप्रमाणे घ्यायचं, त्याच्यात ज्यूस तयार करायचा आहे आणि त्याच्यानंतर तो ज्यूस आपण साधारण एक 7-7:30च्या आतमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काहीही घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही हा रसाहार केला, म्हणजे जे काही घ्यायचं आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी घ्यायचं आहे, तर त्याच्यातून काय होतं की तुमच्या शरीरातले जे पंचतत्व आहेत त्यांचा बॅलन्स व्हायला मदत होते, शरीरातले टॉक्झिन्स, तुमच्या शरीराला मिनरल्स मिळतात चांगले. त्या दिवशी तुम्ही काहीही कॅलरीज घेतलेल्या नसतात, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जी काही स्टोअर्ड शुगर आहे ही याच्यामध्ये वापरली जात असते. म्हणजे कसं असतं की आपण इतके दिवस काय केलेलं असतं, गोळ्या खाऊन फक्त रक्तातली साखर शरीरात भरण्याचं काम आपण केलेलं असतं आणि ही डंप झालेली साखर कुठेतरी यूज करणं किंवा कुठेतरी ड्रेन आउट करणं गरजेचं असतं. तर हे ड्रेन आउट करण्यासाठी तुम्हाला ह्या रसाहारचा फार चांगला वापर होत असतो. इव्हन तुमच्या शरीरातली दिवसभर जे काही तुमच्या शरीरात जे काही कार्य चालणार आहे त्याच्यासाठी ही साखर वापरली जाते, त्यामुळे तुमच्या शरीरातलं स्टोअर्ड शुगर पण काय होते, वापरली जाते. आणि स्टोअर्ड शुगर जर काही वापरली गेली तर तुमची जी काही फास्टिंग शुगर आहे ती कमी होण्याचे चान्सेस सगळ्या त्याच्यामध्ये जास्ती असतात. खरं वास्तविक तुम्ही रसाहार घेतल्यानंतर दिवसभर खरंच काही तुम्ही खाल्लेलं नसतं तर कधी कधी पुढचे 2-3 दिवस तुमची साखर जास्ती येऊ शकते, कारण हे रसाहार काय करतात, तुमची स्टोरेजमधली शुगर काय करत असतात, बाहेर काढत असतात. त्यामुळे तुम्हाला किती वर्षापासूनचा डायबिटीस आहे याच्यावर बाबा ते स्टोरेज शुगर जर का जास्ती असेल तर पुढचे 2-3 दिवस तुमची फास्टिंग शुगर किंवा एकूणच शुगर लेवल काय असतात, जास्ती असतात. पण त्यावेळेला लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण जेवणामध्ये काही बदल केलेला नाही आहे, उलट एक दिवस जर आपण पूर्णपणे रसाहार घेतलेला आणि तरी शुगर जास्ती येत असेल तर या शुगर आल्या कुठून, तर त्या स्टोरेजमधले निघालेल्या आहेत. म्हणजे आपला काय झालेला आहे, म्हणजे शुगर लेवल जरी वाढलेल्या दिसल्या तरी आपला झालेला फायदाच असतो त्याच्यामधून. तर जर का हे रसाहार करताना मध्ये मध्ये तुम्हाला जर का फारच वाटलं की बाबा की नाही आपल्याला तेवढं सहन होत नाही आहे, तर थोडंसं मध्ये म्हणजे त्यामध्ये चवीसाठी तुम्ही म्हणजे रसाहार करताना लिंबू, मिरे पावडर, आलं, लसूण, सेंधव मीठ, हळद यांचा वापर करू शकता. पण जनरली याच्यामध्ये कडू भाज्या, कारलं किंवा पडवळ वगैरे वापर करू नका, कारण मग ते ज्यूस प्यायला जात नाहीत चांगलं. आणि अधेमध्ये जर का नुसतं ज्यूस घेतात वाटलं तर तुम्हाला म्हणजे काय म्हणतो की थोडेसे चणे असतील किंवा म्हणजे एखादं खाकरा असेल किंवा पापड असेल, ह्या गोष्टी घ्यायला हरकत नाही आहे. आणि त्याच्यानंतर रसाहार केल्यानंतर आता काही जणांना उपवासाची सवय नसते, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला जर का तुम्हाला फारच भूक लागली तर एकतर तुम्ही काय करा की भाज्यांचं सूप घ्या, कारण दिवसभर आपण गार रस घेतलेले असतात, त्यामुळे काहीतरी गरम घेण्याची इच्छा निर्माण झालेली असते आणि मग ती खोटी खोटी भूकसुद्धा असू शकते. तर अशा वेळेला तुम्ही जर का एखादं गरम सूप घेतलं तरीसुद्धा सफिशियंट होतं. पण तरीसुद्धा समजा तुम्हाला जास्ती भूक असेल तर अशा वेळेला काय करायचं, तर मुगाच्या डाळीची खिचडी घ्यायची. ही मुगाच्या डाळीची खिचडी बनवताना त्याच्यामध्ये 50% मुगाची डाळ, 50% तांदूळ आणि भरपूर पाणी घालून पातळ अशी खिचडी बनवायची आणि ती खिचडी तुम्ही घेऊ शकता. आता आपण ज्या दिवशी रसाहार करत असतो त्या दिवशी तुम्हाला जर का कुठल्याही प्रकारच्या डायबिटीसच्या गोळ्या घ्यायच्या नाही आहेत, परंतु शुगर मात्र त्या दिवशी आपल्याला मॉनिटर करायची आणि दर 4 तासांनी ती शुगर तुम्हाला आम्हाला पाठवायची आहे. हा, एखाद्याला जर का इन्सुलिन चालू असेल आणि त्याची शुगर जर का 200च्या पुढे जायला लागली तर मात्र त्यांनी इन्सुलिनचा थोडासा डोस घ्यायचा आहे, ताकी शुगर काय झाली पाहिजे, मेंटेन राहिली पाहिजे. जर का ती 200च्या वर जात नसेल तर तुम्हाला काही इन्सुलिन घेण्याची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी, तुमच्या शरीरामध्ये स्टोरेज जी शुगर असते ती सगळी ड्रेन आउट करण्यासाठी आणि एकूणच डायबिटीज रिव्हर्स करण्यासाठी या रसाहाराचं फार महत्त्व आहे. आणि साधारण प्रायमरी लेवलला तुम्ही आठवड्यातून एकदा आणि नंतर कधीतरी महिन्यातून एकदा असा जरी हा रसाहार कंटिन्यू केला तरीसुद्धा त्याचा चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. म्हणजे आयुष्यभर आपण औषधमुक्त जीवन नक्कीच त्याच्यातून साध्य करू शकतो. आणि आपले अनेक व्हिडिओज म्हणजे म्हणतो ना की डाएटवर असतील, रेसिपीजवर असतील, ज्युसेसवर असतील, हे आपल्या वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर आहेत, डायबिटीस रिव्हर्सलवर आहे, इतर आजारांबद्दल सुद्धा त्याच्यावर माहिती आहे. तर हे बघण्यासाठी नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओसुद्धा बघून घ्या. नमस्कार.